ये भी नहीं लिया, एक ही रखा है.
बंद करते साधारण वाढ बघतोय बस.
तात्या वर बसा.
बरं आहे.
एकच मिनिट चालू होतं.
नमस्कार. आता आपण पुणे महानगरपालिका पथ विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता अनिरुद्ध पावसकर साहेब यांच्या ऑफिसमध्ये आहोत. आणि गेल्या एक महिन्यापासून कोंढवा प्रभाग क्रमांक एक्केचाळीस या ठिकाणी एका रस्त्यावरती कोणालाही न विचारता डिवायडर टाकण्यात आला आहे. गेल्या वर्षी दीड वर्षापासून डिवायडर चालू आहे. त्या डिवायडरमुळं नागरिकांना इतका त्रास होतोय, परंतु माननीयांच्या दबावामुळं, माजी आमदार विधान परिषदेच्या आमदारांच्या दबावामुळं असेल किंवा इतर नगरसेवकांच्या दबावामुळं असेल, ते डिवायडर काढले जात नाही. नागरिकांना नाहक त्रास होतोय. स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा किंवा स्वतःच्या इगोपायी जनतेचा विचार होत नाही. वारंवार मी साहेबांकडे येतोय, साहेबांना सांगतोय. आता माझ्यासमोर मला इथं बसावं लागलं, कारण मी आता समोर बसलो होतो खुर्चीवरती, तर माझ्यासमोर मी स्वतः आल्या आल्या साहेबांना फोन लावला. साहेबांना मी विचारलं, साहेबांनी माझा फोन घेतला नाही, परंतु माझ्यासमोर एक मिनिटाच्या अंतराने एका बिल्डरने फोन लावला. एका मिनिटात त्या बिल्डरचा फोन उचलला गेला आणि माझा फोन उचलला नाही.
हो तात्या, आत या की.
हे आम्हाला कळत नाही की आम्ही सभासद आहोत, निवडणुका पालिका घेत नाही, आमचा काय संबंध. बरं, आम्ही जर तुम्हाला सांगितले तुम्ही कारवाई करा, ते डिवायडर काढा, आमच्या घरचं काम आम्ही सांगत नाही ना. बरं, तुम्हाला ती सगळी वस्तुस्थिती काय आहे कळतंय, कुणासाठी केले ते कळतं. पण आता तुम्ही पत्र मागताय की
तात्या आत बस.
नागरिकांचं पत्र नाही आहे, त्याला लावताना नागरिकांचं पत्र घेतलं का?
वो आए हो तो
नाही घेतलं. मग आता तुम्ही काढताना नागरिकांचं पत्र का लागतंय? म्हणजे कुठल्या तरी एखाद्या सभासदाचा, एखाद्या आमदाराचा इगो हर्ट होतोय, इगो दुखवतोय, म्हणून प्रशासन जर काम करत असेल मग नागरिकांनी कुणाकडे जायचं? आम्ही पावसकर साहेबांची एक माझ्या नजरेमध्ये वेगळी इमेज आहे, कारण मी त्यांना फॉलो करतो फेसबुकवरती. पण जर पावसकर साहेब सुद्धा जर अशा पद्धतीने कारण आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जे काम सांगितलंय हे काम गेल्या वर्ष दीड वर्षापासून केलंय, त्यांना पण माहीत नव्हतं ना त्यांच्या कुठल्या खातेप्रमुखाला माहिती होतं. जेईला वाटलं, तिथल्या माजी सभासदाला, माजी आमदार होता, आता आमदार झाले, त्यांना वाटलं म्हणून त्या ठिकाणी डिवायडर टाकण्यात आले. पण प्रत्यक्षामध्ये परिस्थिती काय तुम्ही जागे येऊन बघा ना. आत्ता तुम्ही ट्रॅफिकचे अहवाल मागवताय, आता तुम्ही ट्रॅफिक पोलिसांना बोलवताय, म्हणजे सगळं पहिल्यांदा घ्यायचं असतं ना. पहिल्यांदा तुम्ही ट्रॅफिक पोलिसांकडनं तुम्ही अभिप्राय घ्यायला पाहिजे होता, त्यावेळेस अभिप्राय घेतला नाही आणि आता मात्र तुम्ही नाही, त्यांना जाऊ द्या, त्यांना जाऊ द्या, जाऊ त्यांचं काम करून घेऊ द्या, नागरिकांना नका थांबू. मला आता वेळ काढून आलोय मी त्यांच्यासाठी आता, कारण तुमचा इगो हार्ड होतो, आमचा पण इगो आहे ना. आमच्या समोर जर इथं आम्ही आलोय तुम्हाला भेटायला, आम्ही फोन केला तर आमचा फोन कट करताय, आणि आमच्या समोर एका माझ्या समोर विदिन काहीतरी मिनिट्स पाच ते दोन ते पाच मिनिटाच्या अंतराने माझ्या समोरच उभं राहून एका बिल्डरने फोन केला, त्याचा फोन लगेच घेतला तुम्ही. म्हणजे आज महापालिकेमध्ये आंधळ दळतन कुत्रपीठ खाते अशी परिस्थिती आहे. पण मी हेडिंग टाकलं, एका जत्रेने देव म्हातारा होत नाही, दोन चार महिन्यांनी जत्रा आहेच, परत परत एकदा मुख्य सभा चालू होईल आणि त्याच्यानंतर ना पाहू आपण काय करायचं ते. पण आम्ही सांगितलेलं काम, डिवायडर काढण्याचं काम जर संबंधित जेई त्यांनी त्याच्या मनाने काढले, मनाने लावले, मला वाटलं म्हणून मी लावले, अशा प्रकारचं त्याचं स्वतःचं म्हणणं आहे. त्याचं जर अशा प्रकारचं म्हणणं आहे, मी मला वाटलं म्हणून मी लावले, मग तुम्ही त्याच्यावर कारवाई का लावत नाही? स्थानिक नागरिकांना तुम्ही विचारायला काय येत नाही? बरं, नागरिकांनी लाईव्हमध्ये सांगितलंय की आम्हाला हे डिवायडर नको. संबंधित अधिकाऱ्यांना आत्तापर्यंत चार वेळा बोलवले. मला वाटतं की त्या ठिकाणच्या मान्यांना सुद्धा माझी विनंती आहे, नको त्या विषयामध्ये इगो हट करू नका. आणि तुम्हाला माहिती आहे, असाच माझा इगो दोन हजार सतरा साली सुद्धा हट झाला आणि त्याचे दोन हजार सतराचा हट झालेला माझा इगो, त्याचे परिणाम तुम्हाला दोन हजार एकोणीसला पाहायला मिळाले. आणि दोन हजार एकोणीसमध्ये आता जर दोन हजार चोवीसमध्ये परत त्याच गोष्टी होणार असतील पंचवीसमध्ये, तर त्याचे परिणाम येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. माझ्याकडे काय नाही, मी फकीर आहे, माझं काय बी दोन नंबर पकडून दाखवायचं. तुमचे कुठं कुठं दोन नंबर आहेत ना, सगळे काढून ठेवले जातात. नागरिकांच्या विषयामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचे इगो हार्ड करू नका. चुकलंय ना दुरुस्त करा. आम्हाला हौस नाही आहे तुमच्या वार्डामध्ये येऊन काम, लोक आमच्याकडे मागणी करतात.
आम्हाला काय हाऊस म्हणून आम्ही आलेलो नाही तुमच्या वार्डामध्ये. पण आता जर प्रशासनावर तुम्ही दबाव टाकणार, प्रशासनावर दबाव टाकणार चांगली कामं करून घेण्यासाठी. समोरच्या बाजूला जी कचरा कुंडी झाली तिथं आम्ही आत्ता मुरुम टाकून ती लेवल करून घेतोय. नागरिकांना तिथं आता फिरायला, चालायला, बसायला जागा देतोय. तिथं तुम्ही द्या करून, तिथं नाही करणार. पण ज्या ठिकाणी नागरिकांनी डिवायडर नकोच म्हटले त्या लोकांवरती दबाव टाकता, दुकानदारांवरती दबाव टाकता. पण आम्हाला हेच कळत नाही, आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? मग ज्या प्रशासनाकडे न्याय मागायचा ते प्रशासनच न्याय द्यायला तयार नाही. प्रशासन आत्ता पोलिसांना पाठवतंय. बरं, या विषयामध्ये माझा जेवढा अभ्यास आहे त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या ठिकाणी डिवायडर टाकायचा असतो त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक नागरिकांचा प्रस्ताव लागतो, स्थानिक नागरिकांची मागणी लागते. त्याच्यामध्ये ज्या विषयामध्ये या ठिकाणी डिवायडर टाकले ना, तो विषय जर बाहेर काढला, तो विषय जर बोलून दाखवला ना मी, कशाकरता, कुणाची अडवणूक, कुठल्या दुकानदाराची अडवणूक करण्याकरता डिवायडर टाकले, मग कुणी वजन काटा टाकला आणि कुठल्या वजन काट्यावरती गाड्या जायच्या होत्या, कोणत्या वजन काट्यावर गाड्या जात नव्हत्या म्हणून तिथं डिवायडर पडला, वजन काट्याचा मालक कोण आहे, वजन काटा कुठल्या जागेत आहे, एक विषय नाही आहे. एक विषय हट करतात, पन्नास विषय बाहेर काढील, पन्नास, आणि सगळे लाईनीने. नाही कारवाई करायची नाही झाली तर झाली, पण जनतेला तर कळेल ना कुणाच्या पाण्याच्या टाक्या आहेत, साठ साठ हजार लिटरच्या टाक्या कोणी कुठं बांधलेल्या आहेत, किती इंची नळ कनेक्शन त्या टाकीमध्ये जातं, सगळे विषय आहेत. कुठल्या जागा ताब्यात घेऊन कुठं ट्रक टर्मिनल केलेत, त्या ट्रक टर्मिनलचं भाडं कोण घेतं, कुठल्या जागेवरती पार्किंग तयार केले, ते पार्किंगचे पैसे कोण घेतं, महानगरपालिकेच्या कोणत्या जागेमध्ये काय प्रकल्प उभे केले, त्या प्रकल्पांमध्ये कोण चालवतं ते प्रकल्प, त्या चालवणाऱ्या प्रकल्पाचे पैसे कोण घेतं, सगळ्या गोष्टी आहेत आमच्याकडे. काढायला लागलं ना वेळ लागणार नाही. परत एकदा दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती दोन हजार पंचवीसला दिसेल. कारण मी जे काम सांगितले ते जनतेचं काम आहे. तेरे बी चूप मेरे बी चूपमध्ये ते काम होत होतं, उगाच त्याचा इगो करायची गरज नव्हती. तुम्ही जर त्याचा इगो केला आमचा इगो तुम्हाला महागात पडेल. आम्ही अशा स्वतःच्या स्वार्थासाठी कधी असे विषय केलेले नाही आहेत. आजपर्यंत जे विषय केले जनतेसाठी केले. आत्ताचा विषय एवढा तिथं झाला. पावसकर साहेबांना मी गेल्या महिन्याभरापासून सांगतोय की साहेब तिथं बघा, आम्ही पण काय निवडणुका महानगरपालिका घेत नाही, राज्य सरकार घेत नाही, त्या आमच्या चुका आहेत का? तुम्हाला एवढं सभासद पंधरा वर्ष जो सभासद या सभागृहामध्ये आहे, जो या शहराचा विरोधी पक्षनेता होता, जो या शहरातल्या एका पक्षाचा गटनेता होता, पंधरा वर्ष जो सभागृहामध्ये, तुम्ही त्या सभासदाचा फोन घेऊ शकत नाही आणि एका बिल्डरचा फोन आमच्या समोर घेताय. तुमच्याबद्दल ज्या गोष्टी आमच्या होत्या ना त्या गोष्टीला पावसकर साहेब आज तडा गेलेला आहे. मग आता इथून पुढं जे जे विषय तुमच्या संदर्भातले आमच्याकडे येतील त्या त्या बाबतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तर कॉम्प्रोमाइज करणार नाही. कारण मी जो विषय सांगितला तो कुठला माझ्या घरचा आहे का? परंतु तुम्ही म्हणता लोकांची मागणी नाही, का नाही लोकांची मागणी? लोकांना जाऊन कोण धमकी देते
चालू
हे तुम्ही बघायला पाहिजे ना. तुम्ही का लोकांना धमकी देताय त्याच्यामध्ये तुम्ही जात नाही, तुमची माणसं का तिथं जात नाही, आम्हाला का बोलून घेत नाही? आम्ही पत्र दिले ना.
या झालं, सांगतो तुम्हाला,
असं नाही ना साहेब, तुम्ही माझा फोन का घेतला नाही साहेब?
तुम्ही या माझ्याकडे, मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही माझ्यासमोर तुम्ही बिल्डरचा फोन घेताय,
अहो तुम्ही या माझ्याकडे, तुम्हाला सांगतो मी, आणि त्याची खातरजमाई करा, दोन मिनिटं या.
तुम्ही बिल्डरचा एक लक्षात ठेवा, तुमची आहे ना या महानगरपालिकेमध्ये माझी खूप वेगळी प्रतिमा होती माझ्या मनामध्ये तुमच्या बाबतीमध्ये.
बरं हे बघा किती मिस्ड कॉल आहे.
माझं सांगा ना आत्ता, माझं सांगा ना आत्ता
अहो मी सांगतो ना तुम्हाला, आज सांगतो तुम्हाला, मी व्हीसीला होतो.
साहेब, माझ्या समोर दोन मिनिटाच्या अंतराने फोन लावलाय त्या माणसाने, दोन मिनिटाच्या अंतराने
नाही अहो बाबा, व्हीसी संपली, मी बाहेर आलो, त्याचा फोन मी घेतला, परत त्याला म्हटलं उशीर होतो, कारण की साहेबांचा परत निरोप आला की पावसकर या म्हणून समजून.
एका कॉलमध्ये उचलला साहेब फोन तुम्ही त्याचा.
अहो मी व्हीसीतनं बाहेर पडलो होतो तात्या, हे बघा तुम्ही आता नाही, मी आता हे बघा तुम्ही समजून घ्या, मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगते.
आम्ही पण सभासद आहे ना, आम्हाला पण काहीतरी किंमत आहे ना साहेब. काय समजून घ्यायचं सांगा ना मला.
किती मिस्ड कॉल आहेत बघा, आणि तुमचा एकट्याचा नाही, किती मिस्ड कॉल आहेत बघा, एवढे सगळे मिस्ड कॉल.
मग माझा माझा समोर ना दोन मिनिटाच्या अंतरात, दोनच मिनिटाच्या अंतरात
अहो मी आधी व्हीसी, अहो बाबा व्हीसी संपून मी बाहेर आलो होतो, तेवढ्याच फोन आला म्हणून मी घेतला, आणि तेवढ्याच शिपाई बोलवायला साहेबांनी बोलवले, म्हणून मी त्याला म्हटलं मला वेळ लागेल आणि मी परत आत गेलो. आता तुमच्यापासून कशाला कुठं बोलू, तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही लगेच त्याचा अर्थ वेगळा नका काढू.
समजून अर्थ काय वेगळा काढायचा सांगा ना.
अहो मिस कॉल बघा किती आहेत, हे बघा, हे बघा, हे बघा.
आमच्या समोर जर बघा ना, माझा आणि त्याच्या माझा आणि त्याच्या फोनमध्ये किती मिनिटाचं अंतर आहे बघा तुम्ही.
अहो तुमचा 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 तुमच्या मी इथं सायलेंट ठेवला होता म्हणून मला आलेलं कळलं नाही. बघा गव्हाणे हा दुसरा विकी माने डायरेक्टर एअरपोर्टचा फोन आला, तुमचा फोन आला, अजून एक फोन आला, आणि हे बघा तीन एकतीस आणि तीन छत्तीस, मी व्हीसी संपली, मी बाहेर आलो ना, मग त्याच्या पुढचे सगळे उचललेत बघा.
बघा ना, लगेच बघा ना.
त्याच्या पुढचा आमच्या माणसाचा पण फोन आला, तो पण उचल. समजून घ्या, मी असं नाही करणार.
समजून घ्यायचं नाही ना साहेब, समजून घ्यायचं काय, समजून घ्यायचं सांगा ना. आम्ही काम सांगतो ते काय आमच्या घरचं काम आहे का?
अहो फोन का नाही फोन का नाही उचललं त्याचं तुम्हाला मी सांगतोय.
अहो, तुमचा अधिकारी साधा जेई पण तुमचा त्या विषयामध्ये फोन, एवढी काय भीती आहे? तुमचा जेई सुद्धा फोन उचलायला तयार नाही.
आत आत या, आत या, बोलू आपण.
नाही नाही राहू दे, बघू काय करायचं ते. मी पण आता कमिशनरच्या ऑफिसच्या समोर जाऊन बसतो, मग त्यांना कळेल. मी आता इथून उठून वर जाऊन बसतो, त्यांना सांगा म्हणून मी कमिशनरच्या इथं चालतोय आता बसायला. बघू मी तुम्ही येत नाही ना, तुम्ही काम नाही ना करत साहेब, मी कमिशनरच्या ऑफिसमध्ये समोर जाऊन बसतो आता.
दोन मिनिटं भेटून जाऊ ना. दोन मिनिटं भेटून जाऊ. दोन मिनिटं
आणि मी समोर वर जातो ना आता. बघ
तात्या, दोन मिनिटं बसा, शांत व्हा, दोन मिनिटं बसा.
शांत व्हायचं काय, शांत व्हायचं? आमच्या काय घरचं काम सांगतो का आम्ही तुम्हाला?
अहो दोन मिनिटं या. अहो आता मिळून मिळून मी तुम्हाला कळवतो, आपल्या आताचे संबंध आहेत का? या
संबंध आहेत मग तुम्ही आता दाखवले ना मला संबंध.
अहो बाबा, मी विषय बाहेर आलो, तुम्ही समजून घ्या ना. सहा मिस कॉल आहेत तात्या. मी तुम्हाला मीटिंग कुठे होती तेही दाखवतो. तुमच्या मित्राची मीटिंग होती, राम कदम हे घेत होते अध्यक्ष मीटिंग. कशाला मी खोटं बोलू?
व आमचं पण काहीतरी, आम्ही काय किती दिवसापासून मी पण सांगतोय,
अहो तुम्ही आत आत या, शांतपणे बोलू, आत या. चहा मागवला, पाणी तात्या या.
असं नाही ना होत. मग आम्ही काय आमच्या घरचं काम सांगतो का साहेब?
अहो मी तुला नाही म्हटलं, हे बघा तात्या,
एवढ्या दिवसापासून
बसा दोन आधी दोन मिनिटं बसा, आधी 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 दोन मिनिटं बसा, मग मी तुम्हाला सांगतो.
सांगा माझं काम काय आहे शॉर्ट मध्ये.
बसून घ्या शांतपणे, चहा मागव, पाणी पाणी द्या पहिल्यांदा.
अरे चहा नका मागू, चहा नका मागू, काही नको.
बरं पाणी द्या पहिल्यांदा, बसा.
बंद कर.
तात्या ऐका, तुम्हाला आता पहिल्यांदा यायचं मी सांगतो. राम कदम विधान परिषद अध्यक्ष आहेत, त्यांच्या.